दगडूशेठ हलवाईची मूर्ती मिळते का बघूया. छोटे छोटे हार बाप्पाच्या गळ्यात एकदम परफेक्ट दिसतील ना साईज वाईज.
हो.
आणि हे बघा, एवढे छोटे पण आहेत.
हे छान आहे एकदम.
खूपच छान आहे.
हो, हा.
हाय, हॅलो, नमस्कार, कसे आहात? मी स्नेहा तुम्हा सर्वांचं स्वागत करते Indian Mom in California या आपल्या यूट्यूब चॅनलवरती. तर आता आपल्या सर्वांचा आवडता असा सण येतो आहे आणि आता आपल्याला चाहूल लागलेली आहे ती म्हणजे बाप्पांच्या आगमनाची. मला भरपूर सारी तयारी करायची आहे, घरचं सगळं आवरायचं आहे, बाप्पांसाठी शॉपिंग करायची आहे, ग्रोसरी इंडियन स्टोअरमधनं सगळी घेऊन यायची आहे, कारण की छान छान नैवेद्याचे पदार्थ करायचे आहेत, तर त्याच्यासाठी लागणारं सगळं साहित्य वगैरे या सगळ्या गोष्टी घेऊन यायच्या आहेत. तर भारतामध्ये कसं की आपल्या जवळच्याच दुकानामध्ये आपण जातो आणि सगळी लिस्ट दिली की वाण्याच्या दुकानामध्ये सगळं आपल्याला पिशवीत भरून ठेवलेलं असतं अर्ध्या तासांनी, आणि कधी कधी तर ते घरीसुद्धा घरपोच देतात. आणि आता तर तुम्ही ऑनलाईनसुद्धा सगळं ऑर्डर करू शकता. पण अमेरिकेमध्ये इंडियन स्टोअरमधनं काही वस्तू आणायच्या असतील तर आम्ही स्वतः जाणंच प्रेफर करतो आणि तिथे जाण्यासाठी थोडासा वेळ काढावा लागतो आणि मग तिथे जावं लागतं, कारण की घराच्या एकदम जवळ असं इंडियन स्टोअर नसतं. ज्या शहरामध्ये मी राहते इथे I think 2 ते 3 असे इंडियन स्टोअर्स आहेत माझ्या माहितीमध्ये, पण त्यातलं जे एक इंडियन स्टोअर आहे तिथे आम्ही नेहमी जातो, कारण की सगळ्या वस्तू एकाच ठिकाणी पटकन लगेच मिळून जातात. सो आत्ता मी तिकडेच चाललेली आहे आणि ऑलरेडी मी बाप्पांच्या आगमनासाठी काय काय पूजेचं साहित्य म्हणा, नैवेद्य बनवण्यासाठी लागणारे इन्ग्रेडियंट्स म्हणा, या सगळ्याची छान लिस्ट काढून घेतलेली आहे. हातामध्ये माझ्या कागद आहे, तुम्ही बघू शकता, आणि लिस्ट भरपूर सारी मोठी आहे. सो मी चेतनना म्हणलं की तुम्ही पण चला, माझ्याकडनं जरी विसरली तरी आठवण करायला तुम्ही असाल. सो आता चेतनचं जस्ट ऑफिसचं काम थोडंसं संपलेलं आहे, तर ते माझ्याबरोबर येतात. आता आम्ही दोघं मिळून पटकन जाऊ इंडियन स्टोअरमधनं काय काय विकत घेणार आहे आणि इथल्या इंडियन स्टोअरमध्ये अजून काय काय गणेशोत्सवासाठी स्पेशल अशा वस्तू आलेल्या आहेत, या सगळ्या गोष्टी आजच्या व्हिडिओमध्ये तुम्ही बघणारच आहात. गराज ओपन केलेलं आहे आणि वातावरण तसं अजूनही गरमच आहे खूप जास्त, पण ठीक आहे ॲटलिस्ट. आता कसं थोडीशी संध्याकाळची वेळ होती त्यामुळे एवढं हार्श ऊन नाही आहे. आणि मी म्हटलं की सियाना शौर्य स्कूलमधनं येण्याच्या आधीच आपण पटकन जाऊन येऊया, नाही तर मग कसं होतं की दुकानामध्ये गेलं ना की मुलांकडं निम्मं लक्ष द्यायला लागतं, मग निम्मं लक्ष आपल्याला ज्या वस्तू आणायच्या आहेत त्याच्यामध्ये द्यावं लागतं. सो आम्ही हेच प्रेफर करतो की जेव्हा काही अशी साहित्याची लिस्ट असते आणि भरपूर सारं सामान घेऊन यायचं असतं तर आम्ही जनरली त्यांना म्हणजे ते जेव्हा स्कूलमध्ये असतात त्याच टायमाला जातो, तो सोपं जातं ते जास्त. तर चेतन पण आलेच. कसं झालं तुमचं आज ऑफिस?
मस्त झालं. थोडं आहे काम, पण रात्री पण करता येतं, थोडे फ्लेक्झिबल टायमिंग असतात. सो आता मध्ये जरा 1-1.5 तास वेळ आहे, तर म्हणलं जाऊन येऊ पटकन, काही मीटिंग वगैरे नाहीये.
हो, तोपर्यंत सियाना शौर्यला घेऊन यायची वेळ होईल आणि मग त्याच्यानंतर चेतनचं काम असेल, अशा भरपूर गोष्टी आहेत. पण आपण पहिले हे पण खूप महत्त्वाचं आहे कारण की गणपती बाप्पा येणार.
हा, तर पहिल्यांदा आपल्याला भाज्या वगैरे घ्यायच्यात, त्या सगळ्या घेऊया आणि मग त्याच्यानंतर हा वेगळा सेक्शन आहे, फेस्टिवल सेक्शन, की तो पण चेक करूया. कांदे आहेत ना आता आणलेले, बटाटे अजून घेऊ.
हा, घेऊन ठेव अजून. हम्म. नानक पनीर वरचं.
पनीर.
नानक मलाई पनीर.
कधी कधी मी गोपी पनीर पण घेते आणि तर आता लिस्टमध्ये लिहिलेलं ऑइल, तर ऑइल सेक्शनमध्ये आले आणि इथे रिफाईंड ऑइलचे एवढे प्रकार आहेत, पण गेले अनेक वर्ष आम्ही दोघं म्हणजे आम्ही घरामध्ये रिफाईंड ऑइल आणत नाही. मी आणलं तर एकतर अवकाडो ऑइल कोल्ड प्रेस्ड आणते किंवा मग शेंगदाणा तेल, ते पण घाण्यावरचं जसं असतं ना आपल्याकडे मिळतं त्या टाईपचं. म्हणजे हे बघा, हे असं इथं काय लिहिलंय बघा, wood cold pressed ground nut oil, म्हणजे हे पीनट ऑइल. तर तेच मी यूज करते मोस्टली आणि ते हेल्दी असतं कारण की त्यामध्ये शून्य केमिकल्स असतात. आणि जेव्हा तुम्ही रिफाईंड ऑइल यूज करता त्याच्यामध्ये खूप जास्त केमिकल वापरलेले असतात आणि ते हीट केलेलं असतं वेगवेगळ्या टेम्परेचरला आणि त्यामध्ये केमिकल्स लागतात आणि ते आपल्या शरीरासाठी अजिबात चांगलं नाही आहे. किंवा मग अवोकाडो ऑइल, पण अवोकाडो ऑइल जर असं महाग असतं, त्याच्यामध्ये तुम्ही तळू शकत नाही गोष्टी. सो त्यामुळं मग माझा सेकंड ऑप्शन मग हा असतो. नाहीतर तसं बघायला गेलं तर इथे अवोकाडो ऑइल कॉस्कोमध्ये खूप छान मिळतं. तर खूप जण मला प्रश्न विचारतात, तू कुठला आटा वापरते, तू कुठलं तेल वापरते. तर मी सगळ्यांना हेच सांगेन, पहिला नंबर असेल तो म्हणजे अवोकाडो ऑइल फ्रॉम कॉस्को आणि दुसरा नंबर असेल इंडियन स्टोअरमधलं घाण्यावरचं म्हणजे कोल्ड प्रेस केलेलं पीनट ऑइल.
चला, काय काय राहिलंय लिस्टमध्ये?
खसखस घ्यायची आपल्याला, खसखस एक घ्यायची आहे.
हा, खसखस.
त्यानंतर काश्मीरी तिखट घ्यायचं आहे आपल्याला, पुलाव मसाला घ्यायचा आहे. चला बघूया.
काश्मीरी लाल तिखट घेतलं मी.
घेतलं का?
हो.
हा, मग पुलाव मसाला राहिला आपला.
खसखसला काय म्हणतात
हा,
इंग्लिश हिंदीमध्ये?
इथे सापडले बघा.
हम्म.
पण असे पांढरे शुभ्र नाही आहेत नाही का?
या.
असतात का पांढरे शुभ्र का असेच असतात?
नाही, माझ्या मते असेच असतात ना. तर
ठीक आहे, आपण हे छोटं पाकिट घेऊया ना.
ठीक आहे.
आणि काय घ्यायचं बरं?
पुलाव मसाला.
आता आपण चाललेलो आहोत इंटरेस्टिंग गोष्ट करायला, ते म्हणजे की इथे फेस्टिवल स्टोअर आहे साईडला, तर ते बघूया या.
प्रत्येक वेळेस आम्ही येतो आणि चेक करतो की ह्या वर्षी नवीन काय आलं आहे, ह्या वर्षी नवीन काय आलं आहे. कारण की ही एकच जागा अशी आहे जिथे आम्ही सगळी फेस्टिवलची शॉपिंग करू शकतो. दिवाळी म्हणा आणि गणपती उत्सव म्हणा, नवरात्र म्हणा, सगळ्या गोष्टी इथेच मिळतात. आपल्याकडं कसं मोठ्या मोठ्या बाजारपेठा असतात, खूप वेगळी वेगळी व्हरायटी असते, पण आमच्यासाठी हे छोटंसंच स्टोअर म्हणजे फेस्टिवल स्टोअर असतं आणि इथेच सगळ्या गोष्टी मिळतात. तर लास्ट टाईम मी हे घेतलेलं, हे आपल्याला लागतं कारण की आपल्याला आरतीला वगैरे रोज लागतात निरांजनामध्ये. सो प्युअर देसी घी, इझी दिया, हे आहे आपल्या घरी, सो हे नाही घ्यायचं आपल्याला. अगरबत्ती आहे आपल्या घरी, ते पण नाही घ्यायचं आपल्याला. कापूर घेऊ शकतो आपण. हा घ्यायचा का कापूर?
हम्म.
साधा छोटा कापूर नाही आहे का? डब्बा असला तर जास्त चांगलं पडतं. हा डब्बा घेऊ का सरळ?
हो, डब्बा घे, म्हणजे त्याच्यामध्ये काढून ठेवता येतं व्यवस्थित.
म्हणजे ठेवता पण येतं व्यवस्थित ना.
हम्म.
डब्बाच घेते. बाकी बघा किती साहित्य आलंय पूजेचं. गणपतीची छोटीशी मूर्ती बघायची का आपण, जी की आपण अशी कायम घरी ठेवू शकतो, अशी वाली मूर्ती पाहिजे आपल्याला. या इथे आहेत, पण ही खूप छोटी वाटते मला मूर्ती, अजून थोडी मोठी पाहिजे मला. आणि मोस्टली माझा असा विचार आहे की चांदीचीच मूर्ती आणायची भारतातून येताना, पण लकीली आता इथे मिळाली तर इथेच घेऊ शकतो. माझी नजर कॅमेरामध्ये नाही आहे, कारण की एवढ्या सगळ्या छान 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 वस्तू आजूबाजूला दिसतात ना की असं लक्ष सगळीकडे जात आहे. हे बघा आरतीच्या थाळ्या वगैरे किती छान आहे, छान आहे ना.
हम्म, मस्त आहे.
छोटे छोटे हार बाप्पाच्या गळ्यात एकदम परफेक्ट दिसतील ना साईज वाईज.
हो.
आणि हे बघा एवढे छोटे पण आहेत, खूपच छान आहे, मस्त आहे.
हे छान आहे एकदम. हो, हा छान आहे, घेऊ शकतो एखादा.
पण आपला गणपती बाप्पा एकदम छोटा आहे ना, सो. आणि ना जर तुम्ही बघितलं तर 2 वर्षापूर्वी या स्टोअरमध्ये ना एवढं काहीच सामान नसायचं किंवा पूजेचं पण एवढं साहित्य अजिबात नसायचं. म्हणजे भारतात आलो कीच आमचं जास्तीत जास्त गोष्टी घेण्याचा प्रयत्न असायचा, पण गेल्या 2 वर्षांपासून या स्टोअरमध्ये एवढ्या गोष्टी छान छान यायला लागल्या आहेत की आता त्यांनी हे फेस्टिवलसाठीच हे स्टोअर बनवून टाकलेलं आहे. हे मातीचे आहेत का? कसले आहेत हे?
असं वाटतंय म्हणजे मातीचे, किंवा तुम्ही घरी पेंट करायचेत का?
हां, तर इथे आता असे पण गणपती बाप्पा आलेले आहेत ज्यांना तुम्ही आता कलर करू शकता. आणि त्याचबरोबर वरती बघितलं तर ऑलरेडी कलर्ड पण गणपती बाप्पांच्या मूर्ती आहेत. एवढं मस्त वाटतंय ना, खूप छान वाटतंय. आणि छोट्यातल्या छोट्या साईजपासून ते मोठ्या साईजपर्यंत सगळ्या साईजचे गणपती बाप्पा आहेत. दगडूशेठ हलवाईची मूर्ती मिळते का बघूया, दिसते का? ते बघा ना बेबी गणेशा किती छान आहे ना.
हो.
सगळं सामान आता घेऊन आलोय आणि चेतन सगळं कारच्या ट्रंकमध्ये ठेवतात. आणि टेस्लामध्ये हे खूप चांगलं आहे की इथे खाली पण एक कप्पा आहे वेगळा. जस्ट आम्ही सगळं सामान घेऊन घरी आलो आणि येताना सियाना शौर्याला घरी आणायची वेळ झालीच होती, तर मग म्हटलं परत परत गाडी काढून त्यांना आणायला जाण्यापेक्षा येता येताच त्यांना घेऊन येऊया. सो सियाना आणि शौर्याला घेऊन आलो आणि आता सगळं सामान आणलंय घरी, तर त्यांना दिसतात काय काय गोष्टी. तर आज सियानाला मिळालेलं आहे बिस्किट घरी आल्या आल्या, तर गुड्डेचे बिस्किट आणले होते, तर सियानाने ते पाहिले तर ती मागत होती. आणि शौर्य काय खातोय दाखव.
Banana.
शौर्यानी हेल्दी ऑप्शन सिलेक्ट केलाय, शौर्य बनाना खातोय. तर आता मुलांचं हे खाणं वगैरे झालं की मग मी तुमच्याबरोबर शेअर करते की आज मी एक्झॅक्टली काय काय वस्तू घेऊन आलेली आहे ते. जस्ट आम्ही घरी आलो आणि मी सगळं सामान आता जागच्या जागी लावून घेणार आहे, पण त्याच्या आधी मी तुमच्याबरोबर सगळ्यांबरोबर शेअर करणार आहे की गणेश उत्सवासाठी स्पेशली आज मी काय काय शॉपिंग केलेली आहे. तर पहिले तर नैवेद्यासाठी म्हणून मी घेतलेले आहेत काही काही पदार्थ. तर इथे काजू कतली आणलेली आहे, त्यानंतर इथे आहेत मोतीचूरचे लाडू, ग्रेटेड कोकोनट. तर ह्याच्यासारखं सेम श्रेडेड कोकोनट पण मिळतं, ते सुद्धा तुम्ही यूज करू शकता, किंवा ग्रेटेड कोकोनट मिळालं तर वेल अँड गुड. तर इथे मला ग्रेटेड कोकोनट मिळालंय आणि इथे नारळ आणून तो खोवून म्हणजे त्याचा चव बनवणं थोडंसं डिफिकल्ट जातं आणि म्हणून, आणि रेडीमेड जर का मिळत असेल तर why not, म्हणून मग मी ग्रेटेड कोकोनट घेऊन येत असते. तर ते 2 पाकिटं मोठे मोठे घेऊन आलेले आहेत. त्यानंतर सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे गूळ आणलेला आहे. तर मला मस्त कोल्हापुरी जॅगरी मिळालेली आहे, कोल्हापुरी गूळ, आणि हा बेस्ट असतो कारण की ह्याचा कलर चांगला आहे आणि त्यामुळे काय होतं की मोदकाच्या सारणाचा कलर चेंज होत नाही. त्यानंतर मी घेतलेलं आहे हे कंडेन्स्ड मिल्क. तर वेगवेगळे नैवेद्य आपल्याला बाप्पाला दाखवायचे आहेत, तर त्याच्यासाठी हे लागेल आपल्याला पुढे, ते घेतलेलं आहे. त्याच्यानंतर इथे घेतलेलं आहे डेसिकेटेड कोकोनट. तर ही कोकोनटची पावडर आहे, भारतात पण मिळतंच डेसिकेटेड कोकोनट. आणि हे जे आहे ते बदामाचे काप आहेत. तर खीर केली किंवा आणि काय केलं तर त्याच्यावरती बदामाचे काप आपण लावतो, लाडू म्हणा, पेढा म्हणा किंवा खीर जसं मी म्हणलं, तर त्याच्यासाठी म्हणून मी डायरेक्टली बदामाचे असे स्लाइस केलेले घेऊन आलेली आहे. त्यानंतर मला खसखस घ्यायची होती, घरात खसखस नव्हती तर खसखस घेऊन आलेली आहे. आणि हे काही काही असे स्नॅकिंगचे आयटम आणलेले आहेत, पनीर आणलेलं आहे, व्हेरी इम्पॉर्टंट. आणि त्यानंतर वेगवेगळ्या प्रकारचे इथे पापड आणलेले आहेत, हे फ्रायम्स आणलेत मी, तर रताळी पण आणलेली आहेत 2, विड्याची पानं आणलेली आहेत कारण की गणपतीच्या दिवशी आपल्याला विड्याची पानं लागतील. त्यानंतर इथे मला मिळालेली आहेत यावेळेस केळीची पानं. तर I am very happy कारण की मोदकाला उकड काढताना वगैरे हे लागू शकतात. सो आता मी अशीच्या अशी ही पानं जी आहेत ना फ्रीजमध्ये ठेवून देणार, तर फ्रेश राहतील एकदम. आणि त्यानंतर भरपूर साऱ्या भाज्या वगैरे मिळालेल्या आहेत मला. एक नारळसुद्धा मी घेऊन आलेली आहे. त्यानंतर मँगो पल्पसुद्धा आणलेला आहे. मँगो तर काय नाही मिळत, पण मँगो पल्प मिळतो. देवाचं जे सगळं साहित्य आहे ना, तर त्या तर घरी होत्याच. मी आधी जातानाच सगळं बघून गेले होते, पण फक्त कापूर आणायचा होता, तर तो कापूर मी घेऊन आलेली आहे. आणि बाकी काय, बाकी फ्रेश अशा भरपूर साऱ्या भाज्या मिळालेल्या आहेत. तर इथे आहेत फ्रेश अशी वांगी, त्यानंतर इथे आहेत बटाटे, कांदे, टमॅटो, त्यानंतर इथे आहे कोथिंबीर, इथे छानपैकी मिरच्या मिळाल्या त्या घेऊन आले मी. आणि हे ढबू मिरची, कोबी आणलेला आहे. आणि त्यानंतर काही मसाले वगैरे आणायचे होते मला, तर ते मसाले घेऊन आलेले आहे. आणि हा छान धूप मिळाली मला तिथे, तर म्हणलं गणपतीच्या दिवसांमध्ये ही धूप वापरून बघूया म्हणून आणलेली आहे. मैसूर सँडल धूप आणलेली आहे. बाकी फळं वगैरे आणलेली आहेत, बनाना, ॲपल ह्या सगळ्या गोष्टी आणलेल्या आहेत. आणि इतर थोडीफार डाळी वगैरे आणल्या, पण ते काय म्हणजे रेग्युलर आपलं डेली ग्रोसरीमधल्याच गोष्टी आहेत. मूग म्हणा, डाळी म्हणा, या सगळ्या गोष्टी घेऊन आले. तर आज एवढी ही सगळी शॉपिंग केलेली आहे. आणि आता गणपती बाप्पांच्या आगमनाची तयारी मी म्हणेन 30% तयारी आत्ता झालेली आहे. अजून भरपूर सारी तयारी आपल्याला करायची आहे. पण I hope की तुम्हाला आजचा हा छानसा video बघायला आवडला असेल. मी तुम्हाला तिकडे गणपतीच्या मूर्त्या कशा आहेत हे सुद्धा मी दाखवलं. खूप छान कलेक्शन होतं. त्याचबरोबर त्याच्यासाठी लागणारे इतर वस्तू, जसं की गळ्यातले हार म्हणा, मुकुट म्हणा आणि इतर साऱ्या पूजेला लागणाऱ्या गोष्टी या सगळ्या अवेलेबल होत्या. पण माझ्याकडे घरी ऑलरेडी या सगळ्या असल्या कारणाने मी घेतल्या नाहीत. पण येस, आजचा video तुम्हाला बघायला कसा वाटला हे मला नक्की कमेंट बॉक्समध्ये लिहून कळवा. जर video आवडला असेल तर व्हिडिओला तर सियाना शौर्याला पण video एंड करण्यासाठी यायचं होतं. तर video जर जास्तीत जास्त आवडला असेल तर व्हिडिओला
लाईक करा, शेअर करा आणि अजूनही सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा. भेटू तुम्हाला
उद्याच्या व्हिडिओमध्ये सकाळी 10:30 वाजता.
सकाळी 10:30 वाजता.
तोपर्यंत तुमची
तोपर्यंत तुमची काळजी घ्या. बाय.